मॅथ्यू breetzke हे नाव तुम्हाला परिचयाचं आहे का? कदाचित बहुतेकांना नसेल, कारण दक्षिण आफ्रिकेचा हा तसा नवखा क्रिकेटपटू आहे आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या क्षितिजावर. मात्र तो मोठ्या झंझावाती रूपात आलेला आहे आणि त्यामुळेच त्याचं नाव अलीकडे चर्चेत आहे. तर सव्वीस वर्षांच्या या मॅथ्यू breetzke यांनी जी काही कामगिरी केली आहे ती आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या इतिहासात आतापर्यंत कुणीच केलेली नव्हती. आपल्या पहिल्या चार वन डे इंटरनॅशनल सामन्यांमध्ये त्याने प्रत्येक सामन्यात अर्धशतकाच्या वर खेळी केलेली आहे. मुळात या खेळाडूची सुरुवातच वन डे इंटरनॅशनलमध्ये अतिशय वादळी झाली. पाकिस्तानमध्ये फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये तो आपला पहिला वन डे इंटरनॅशनल सामना खेळला. त्यावेळी न्यूझीलंडविरुद्ध त्याने दीडशे धावांची मोठी खेळी केली. वन डे इंटरनॅशनलच्या पदार्पणात सर्वात मोठी खेळण्याचा हा विश्वविक्रम त्याने पहिल्याच सामन्यात आपल्या नावे लावला आणि त्यानंतर त्याची फलंदाजीची किंवा धावांची जी बरसात आहे ती काही थांबलेली नाही. त्या पहिल्या सामन्यातल्या दीडशे धावानंतर त्याने पाकिस्तानविरुद्ध त्र्याऐंशी धावांची खेळी केली, त्यानंतर ऑस्ट्रेलियाविरुद्ध सत्तावन्न धावांची खेळी केली आणि आता पुन्हा ऑस्ट्रेलियाविरुद्ध अठ्ठ्याऐंशी धावांची खेळी केलेली आहे. अशा प्रकारे आपल्या पहिल्या चार वन डे इंटरनॅशनल सामन्यांमध्ये अर्धशतक झळकावताना त्याने एकशे पन्नास, त्र्याऐंशी, सत्तावन्न आणि अठ्ठ्याऐंशी अशा मोठमोठ्या खेळी केलेल्या आहेत आणि अशा प्रकारे पहिल्या चार वन डे इंटरनॅशनल सामन्यांमध्ये सलग अर्धशतकं झळकावणारा तो वन डे इंटरनॅशनल क्रिकेटच्या इतिहासातला पहिलाच खेळाडू ठरलेला आहे. आतापर्यंत कोणत्याही खेळाडूला असा पराक्रम करता आलेला नाही. आता यात तुम्हाला कदाचित नवज्योत सिंग सिद्धूचं नाव आठवण्याची शक्यता आहे. नवज्योत सिंग सिद्धूने एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या वर्ल्ड कपवेळी जेव्हा वन डे इंटरनॅशनलमध्ये पदार्पण केलं होतं त्यावेळी त्याने सलग चार अर्धशतकं आपल्या पहिल्या सामन्यांमध्ये झळकावली होती. परंतु नवज्योत सिंग सिद्धूची ती चार अर्धशतकं पाच सामन्यांमध्ये होती. मॅथ्यू ब्रिस्केची मात्र सलग चार सामन्यांमध्ये आहे. दक्षिण आफ्रिकेचा केपलर वेसल्स याने सुद्धा सलग चार वन डे इंटरनॅशनल सामन्यांमध्ये पहिल्या सलग चार अर्धशतकं झळकावली होती. परंतु त्यामध्येही असं होतं की केपलर वेसल्स हा त्याच्या आधी ऑस्ट्रेलियाकडून चोपन्न वन डे इंटरनॅशनल सामने खेळलेला होता आणि त्यानंतर तो दक्षिण आफ्रिकेकडून खेळायला लागला. तेव्हाच्या पहिल्या चार सामन्यांमध्ये त्याने ती अर्धशतकं झळकावली होती. यामुळे पदार्पणात पहिल्या चार सामन्यात सलग चार अर्धशतकं झळकावणारा मॅथ्यू breetzke हा क्रिकेटच्या इतिहासातला पहिलाच खेळाडू आहे. आणि या चार सामन्यातल्या एक शतक आणि तीन अर्धशतकांच्या खेळीसह त्याने चार सामन्यांमध्ये तीनशे अठ्ठ्याहत्तर धावा आतापर्यंत केलेल्या आहेत आणि पहिल्या चार वन डे इंटरनॅशनल सामन्यांमध्ये सर्वाधिक धावा करण्याचा हा विश्वविक्रमसुद्धा त्याने आपल्या नावावर केलेला आहे. त्याच्या आधी वन डे इंटरनॅशनलमध्ये पहिल्या चार सामन्यांमध्ये सर्वाधिक धावा करणारा खेळाडू दक्षिण आफ्रिकेचाच होता, तो होता तेंबा बावुमा. तेंबा बावुमा याने आपल्या पहिल्या चार वन डे इंटरनॅशनल सामन्यांमध्ये दोनशे ऐंशी धावा केलेल्या होत्या. तर त्याच्या आधी इंग्लंडच्या ॲलन लॅम्ब याने आपल्या पहिल्या चार वन डे इंटरनॅशनल सामन्यांमध्ये दोनशे एकोणऐंशी धावा केल्या होत्या. अशा प्रकारे आपण जर पाहिलं तर वन डे क्रिकेट इंटरनॅशनलच्या इतिहासात पहिल्या चार सामन्यांमध्ये तीनशेच्या वर धावा करणारा मॅथ्यू breetzke हा पहिलाच खेळाडू आहे. तर अशा प्रकारे मॅथ्यू breetzke हा जो खेळाडू, तर त्याचे मागचे जर पाच डाव आपण बघितले तर त्याच्यामध्ये सलग अर्धशतकं त्याच्या नावावर आहेत. त्याने आता ऑस्ट्रेलियाविरुद्ध अठ्ठ्याऐंशी आणि सत्तावन्न धावांच्या खेळी वन डे सामन्यामध्ये केल्या. त्याच्या आधी इंग्लंडमधल्या एका टी ट्वेंटी स्पर्धेत त्याने बावन्न, पंच्याऐंशी आणि त्र्याण्णव अशा खेळीसुद्धा केलेल्या आहेत आणि अशा प्रकारे तो सलग धावांची बरसात करत आहे. तर असा हा दक्षिण आफ्रिकेचा सव्वीस वर्षांचा यष्टीरक्षक फलंदाज, वादळी फलंदाज, ज्याने ॲडम गिलख्रिस्टसारख्या तडाखेबंद फलंदाजाची यष्टीरक्षकाची आपल्याला आठवण करून दिलेली आहे. तो I P एलमध्ये सुद्धा खेळलेला आहे आणि I P एलच्या त्या कोणत्या संघाकडून तो खेळला किंवा कोणत्या संघात तो होता हे तुम्ही मला कॉमेंटमध्ये कळवा. पुन्हा अशाच रंगतदार माहितीसह भेटू पुढच्या भागात. नमस्कार.